झालं का पोट भरलं का व्यवस्थित?
भरलं पण ते चिकटलं केलं.
आता तुम्हाला पुड्या कमी करा म्हणलं तर पुड्या कमी करत नाही, म्हणून तर तिखट लागतं.
अरे पोट नाही गाडगाड करायला लागले, गाडगाड.
मग तुम्हाला तर जवळ पाहिजे, यायचंच बहाणा पाहिजे नुसतं.
पोट नाही गाडगाड करायला लागलं.
मग कायला खायचं एवढं अंडे न ते?
आता तू केलं नाही खाली, तू कोणी रागावर येत नाही.
हां, तुम्हाला हे गरम पडत आहे, ते गार पडत आहे, ते गरम पडत आहे, तुम्हाला चारावं तर काय चारावा?
दाजीचा फोन पण आलता का नाही तुला?
त्यांचं ध्यान काढा का मग मला करमत नाही बरं.
नाही ते आहे खरं. नाही तर तिथं नको, तिचं नावच काढू नको, त्या दाजीचा जाळं होती.
माझ्या मेवण्यासारखा स्वभाव आहे ना एवढ्या महाराष्ट्रात भेटणार नाही.
<laughs> नाही नाही नाही, खरंच खरंच खरं.
त्यांनी माझा लहानपणापासून एवढा लाड पुरवलेला आहे, त्यांनी मला काहीच कमी केलेलं नाही, हे ध्यानात ठेवा.
नाही, लय लय. नाही नाही.
जे मी वस्तू मागितली, ज्याच्यावर बोट ठेवला ते मला घेऊन देतात ते.
आणि तू सुद्धा जावा म्हणे तेव्हा त्याला करून देते भजे, कोळाया, मटण बिटन.
काय
तो कधी जे आहे केली?
नाही केलं नाही बा, कारण त्यांना तिकडे भेटत नाही.
हम्म.
त्यांची बायको जरा कटळखोर आहे.
हम्म.
मग आले का माझ्याकडे मनसोक्त जेवण करता.
नाही, मन मोकळं करून जाते ते.
मग शिकलं
ते मला मला कुचकावणी करते रे.
मग कुचक्यावर मग तुम्ही तसं वागता त्याच्यासमोर पिसाळ्या कुत्र्यासारखं तुमच्या डोक्यात किडे पडता नुसते.
ए जेव्हा आला तेव्हा मी नाईटी पाहिजे त्याला.
हां, पाहिजे तर तो काय झालं मग?
हं?
पाहिजे म्हणून काय केलं त्यांनी माझ्यासाठी?
त्याच्या घरी
काय म्हणून नाही केलेलं तुम्हाला काय माहिती आहे?
किती वेळासाठी मस्त केलं, पण त्यांना माझ्यासाठी नाही काय करीत.
मग हां,
मी जावा जातो तेव्हा रिकामी हातीच येतो तिथून.
तुम्हाला कशाला करतील ते?
हां.
तुम्हाला काय नाही करणार ते. जे काय त्यांचा जीव माझ्यामध्येच आहे.
तुझी बहीण तर कधी गेल्या गेल्या चहा ठेवणार नाही.
का बरं नाही ठेवणार? ठेवतील.
तू लगेच दाजी आले काय पार उलटी पालटी पडेल.
तुम्हाला क्वार्टरचा पाहुणचार केला तर तुमच्यापर्यंत पोहोचतो, आणि चहाचा पाहुणचार केला का ते नरड्याच्या खाली नाही उतरत.
हा ते म्हणलं खरं. चहा पितो का मी?
हा, मग कायला बोलता, कशाला बोलून दाखवता, कशाला माझ्या बहिणीचं बोलून दाखवता?
हां हां.
ते लोक सुशिक्षित लोक आहे ते, तुमच्यासारखे असे बेवडे खा.
राम राम.
आले बाई दाजी,
काय चाललं?
आयला मग.
नाव घेतलं आणि माझे दाजी हाजीर.
हं?
बसा इकून बसा, माझ्या जवळच
बस.
हा, ऐकूनच मला तिकडूनच बसायला आवडत.
बसा.
काय चाललं ग बाई?
काय नाही बसले,
थोडे तिकडे सर ते चाललं असतं ना.
हा, नाही नाही नाही, मला लय लांब नाही आवडत बा.
नाही मुंग्या आहे तिकडे, इकडे या मग सर.
हा का?
बसू द्या, काय नाही होत,
लाल मुंग्या आहे खाली.
बसू द्यायचं,
काय नाही काय नाही.
बरं आहे ना.
काय होतंय? काय चाललं मग?
हं?
काय आणलं माझ्यासाठी खायला?
घरी सोडून आलो, पिशवी आणली आहे.
आणली ना?
हा, जेवढं जेवढं सांगितलं ना सगळं सगळं आणलं.
काय काय आणलं? हा, फोनवर जेवढं सांगितलं बघितलं ना?
सगळं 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 आणलं.
मी तुम्हाला काय म्हणले, दाजी जे नाही ते आणता मला.
काय सांगितलं ग?
खाऱ्या आणल्या बरं, खाऱ्या.
हा,
हं.
नाही नाही, तू वानच करते नाही दाजी.
काय आणलं पण तुम्ही?
खाऱ्या.
आणि खरं त्याने खाऊ खाऊच माझी तब्येत अशी आहे.
आणले?
हं.
तुम्ही आतापर्यंत मला काय खाऊ घातलं? भाजी पोळीशिवाय काहीच नाही चारलं तुम्ही.
मी कमी नाही करेन मी तिला कधी.
म्हणजे माझा नवरा एवढी एवढी केअर करतो?
हा,
त्याने मला लय जीव लावलेला आहे आणि अजून पण जीव लावता.
हा
तू म्हणे एवढी पिशवी कायची आहे, तुला नाही
हा
ते फक्त माझ्यासाठी,
म्हणलं सगळा बाजार.
हा
तर माझ्या लेकराला नाही देत ते जास्ती, फक्त मला.
हं.
एवढलं सफरचंद आणतो,
हा.
माग आजारी पडले तर दवाखान्यात किती सोय केली माझी.
मग आणि हिला नव्हती येऊ देत मी.
5 किलो सफरचंद.
ही काय ना, ही मग थोडंसं हे करते ना, नजर लागत.
पण हाय बा, जा तुम्ही जाऊन यायचं.
हम्म.
तू आजारी झाली ना तेव्हा तुला ते आणायचे खारे खारे.
मग तिला ब्रेड द्या, साधे साधे ब्रेड तिला एवढं खायचं एक आठवण त्याला.
अहो माझ्या दाजींना माझा स्वभाव आवडतो,
हम्म.
चांगलं.
मी त्यांच्यासाठी नाही ते स्वयंपाक बनवते, त्यांना खाऊ पिऊ घालते, म्हणून त्यांना मी आवडते.
तुम्हाला आठवतं का साडू, एकदा नाही का माझा ॲक्सिडेंट झाला होता, बिचारी 15 दिवस होती, तिनं मला कायची कमी नाही केली.
मग बोकडाच्या पायाचा सूप द्यायची नेऊन रोज सकाळ संध्याकाळ.
हो, स्वतः करून द्यायची स्वतः.
केअर केली तिनं माझ्या नवऱ्याची भरपूर.
हम्म.
हा.
मी एक वेळी हिला नाही म्हणायचो, ही वस वस करायची माझ्यावरती, पण मेवण्या बाई हा स्वभाव.
नाही, तिचा स्वभाव थोडासा आहे, तापट स्वभाव आहे, शिक्षण जास्त झालेलं आहे ना, म्हणून तिचा स्वभाव तसा आहे.
हम्म.
तिला स्वयंपाकात इंटरेस्ट नाही, म्हणून मी तुमची काळजी घेतली.
आणि ही मला काय म्हणायची, मी तुमच्याजवळ थांबत नाही, गोळ्या औषधाचा वास येतो. पण मला मेवण्या बाई एक दिवस म्हणली नाही,
तिला सहन केलं, सहन केलं.
मग मी दवाखान्याचा पुरा
सगळं सहन करते बिचारी.
जीव लावती ती.
वास सहन केला मी.
हम्म.
पाहिजे त्याला बनवून देती, पाहिजे ते का देती सर्व.
मी चांगली तशी.
हा.
थेट मला धरून संडासपर्यंत नेऊन सोडायची.
तुम्ही तर कधी काही आले नाही माझ्या मेवण्याला हात धरायला.
हा
शेवटी मी केलं माणसाचं काम
हा.
तू होती ना.
त्यांच्या बरोबर. मी होते म्हणून काय गडी माणसाच्या बाथरूम पर्यंत मी जायचे त्यांच्या सोबत, पण तुम्ही नाही आले.
हम्म. आणि मला बाहेर निघूस तर बाहेरच थांबायची, म्हणजे एवढी काळजी.
तुम्ही पिऊन पडायचे, उतारे तांगड्या करून पडायचे दारू पिऊन तुम्ही. एवढी त्यांची काळजी घेतली म्हणून ते मला एवढं खायला आणता.
नाही, मग पाहिलं एक दिवस आहे ना, एक दिवस चमचा ना तोंडात घालती होती.
हम्म.
हा.
मग चमचर गाव.
माझी बहीण लय मयाळू.
हा
माझी बहीण.
नाही मला ना अक्का कोणाचं बी आजारी बिजारी असलं ना, मला असं वाटतं लवकर बेडवरून उठावा आणि लवकर ठणठणीत व्हावा.
हा.
माझा हेतू
नाही.
आणि मी आजारी झालो, मला चहा नाही पाजला तिनं.
तेच राहतो. तुम्ही दारू पिऊ आजारी होता, दारू पिऊ आजारी होता तुम्ही.
थंडी वाजून आली तर.
तुम्ही एक क्वार्टरच्या ऐवजी 4 क्वार्टर मारल्यावर
पण तुम्ही दारू सोडून द्या ना हो दाजी, दारू सोडून द्या ना.
तुम्ही दुसऱ्या काही कारणाने आजारी पडा, मी तुम्हाला सगळं क्लिअर करेन
मी मेवण्या बाई दारू सोडली असती, पण माझ्या डोक्यात टेन्शन नाही.
काय टेन्शन?
सांगा सांगा तुम्हाला.
बरं का साडू, साडू बरं का साडू, मला जर फोन केला आणि म्हणली 10व्या मिनिटात तिथं पाहिजे, 8च मिनिटात येतो मी.
दारू
लगेच लगेच.
दारू प्यायल्यानं कोणाचं भलं झालंय का?
हा
ते जर जेवत आधी ना फोन जर केला तर हातवाला आमच्या घरी राहतं.
हा, तुला माहिती, तुला सांगतो का मी, मी टपक्यात जातो, तुला सांगितलं बाबा मेवणे बाईने बोलावलं.
हा.
दाजी चला येऊ फिरून आपण.
हा
तुम्हाला मी किती गहू पेरला आम्ही ते दाखवून आणते.
हा का, बरं बरं, चला चला चला.
हा हो, यांना मी गहू दाखवून
हा
अगं कुठं
आणते. हा हा बसा तुम्ही.
हा.
कुठं चालले?
आनंद
मका बेग तिकडं नाही का?
मग रे हो, गहू पेरला या वर्षी
बरं चला गावात. हा अगं बस ना, आलो ना
कुठं चालले तुम्ही?
मी काय म्हणतो,
अगं
आलो.
अय
ना.
तू पण कुठं चालले?
ते ऊसाचं वावर दाखवून आण त्यांना.
ऊस कुठं आहे?
वरच्या वावर ऊस आहे ना.
ऊसात नाही जात बाई मी.
मी काय आणतो, गहू एवढलाय ना, मग काय नाही,
हा
तुम्ही चालले कुठं?
आलो ना. ती म्हणते गहू पाहून येत त्यांचं आलं.
ऐका ना दाजी, ते बोरं बी पाडून द्या बरं का मला वरची.
हा तुम्हाला अरे लगेच पाडून देतो मी, आणू तू काय काळजी करू ये.
अगं बस ना आता. आले बस दोघं जण गप्पा करत.
हा हा, बसतो बसतो बसतो. मी सांगत होतो खोटं आहे का?
काय?
हा, माझ्या बायकोशिवाय तुझ्या नवऱ्याला एक मिनिटं करमत नाही.
हा.
मी जर दारू पितो, मला हे टेन्शन म्हणून दारू पितो, माय काय चूक आहे का?
हम्म. नाही.
तुमच्या मनामध्ये यांना दारू बंद करावं बरं, कोणता माणूस टेन्शन घेणार नाही.
बरोबर आहे, ही बात खरी आहे.
हं? आता पाय बरं तुझ्या देखता आपण इकडे गप्पा करतोय ना, लगेच ती घेऊन गेली चला दाजी.
हम्म. हो.
मग ती कुठं म्हणजे आखे चला म्हणून.
बरोबर आहे. आखे चालता नाही.
हं? मग
याचा अर्थ म्हणजे
पण तुही बहीण अशी मला बसता बसता उठतं उठ करते, तेरे चुप आणि मेरे चुप.
हा.
रात्री मला लाटण्याखाली हाणले माहिती आहे का, तिच्या तुझ्या नवऱ्याबद्दल बोलायला गेलं तर तोंडामध्ये एवढं लाटणं गात होतं, मला बोलशील का?
हा.
गप बस तुम्ही, गप बसून घेतलं गप.
मग
म्हणलं कसं नाही तिला सणवत ना, मी गप बसून घेतलं.
हम्म.
तिथून पुढं तुम्ही काय करा, मी हात जोडले, फक्त मी पोटाचा मालक आहे बस.
हे माहित नव्हतं आपल्या आतमधल्या गोष्टी माहीतच नाही आपल्याला या.
आता तो डोळ्यानं पाहिलं का नाही?
हा
मग तो मी तुला काल फोन करून नाही सांगितलं होतं, म्हणलो काहीतरी यांची लडपड आहे ती.
हा हा
तू म्हणते मा नवरा तसं नाही, आता खोटं आहे का?
हा. तसा नाही, नाही ती बात खरी आहे ना. आता ते बसा बसा बोलते तर बसले बी नाही, याचा अर्थ म्हणजे मग नाही नाही, खरी आहे बात.
मग नाही ही बात खोटी आहे का? हां
मग आपण काय करायचं? जायचं का मागं त्यांच्यावाले?
नाही नाही, काल तेच येते, तेच येते.
हा, तेच येतील मग हो.
हां येते नाही माझ्या हाजा माझ्याकडं.
दाजी बोर लय गोड होते.
आपल्या हाताचे बोर तसे राहत्या.
मी माझ्या ताईला पण घेतले.
आंबट बोर जरी असली ना, मा हात लागला मेव ना बाई, <laughs> बोर लईच गोडच होणार ते.
हा ना, हा ना, ताईला पण घेतले मी बोर.
हं?
हा ना.
हम्म.
तसं काही नसेल
हे बघ ताई,
हं?
हो बरं का, तसं काही नसेल.
ताई मी तुझ्यासाठी बोर आणले.
बोरं आणले?
हा दाजीना पाडून दिले असते दगड मारून मारून नाही का.
हम्म. भारी वाटलं ना पण
हा उड्या
आले का फिरून?
कुठं गेलते हो?
काय
आले फिरून?
सगळं दाखवलं मला.
तुम्ही कुठं गेले होते?
पाहायलाच गेलतो ना.
मजा झाली ना?
मग मला सोबत घेऊन जायचं.
गहू, हरभरा, बोर.
हरभरा किती भारी झाला बघितलं ना, त्याने किती
वा
मजा मजा झाली ना?
हरभरा खाल्लाय.
अगं
मजा
साडू, अहो तो गहू का गहू आहे तुमचा एवढा गहू. अहो आम्ही मध्ये गेलो तरी दिसा ना
अहो आम्ही लय भारीतलं खत वापरलंय त्याला.
एवढं एवढं इथपर्यंत.
मध्ये गेले, मध्ये जाऊन आले
माझ्या नवऱ्याची मेहनत आहे दाजी, माझ्या नवऱ्याची मेहनत आहे तेवढी.
मग
म्हणजे तुम्ही मध्ये जाऊन आले?
मग
मध्ये कशाला घेऊन गेली होती?
म्हणजे मजा झाली बा तुमची, मजा झाली.
नाही हो, पाहिलं वांब्या.
हा फिरायची फिरायची, बोरं खायची.
हम्म.
हा बा तुम्ही काही पण बोलू नका बरं का.
हे यावडल्या वांब्या गव्हाच्या
हो.
किती पोते गहू होईना आम्हाला, किती पोते.
कमीत कमी मग ना बाई, तुम्ही हलक्या हाती म्हणलं तर 25 पोते धरून चाला.
अगं
त्याच्यामध्ये ना 25 पत्ते तर 10 पोत तुम्हालाच येतील ना.
हां
मग माझ्या मेवण्यासाठी नाही तर कोणासाठी
हा नाही ते देत, हा देत
हा मग
मग?
असते.
तुम्ही राब राब कष्ट करायचे, मी माझ्या मेवण्याला द्या जाईल.
हा
अगं बाई, पण मला यायचं होतं.
मग तू कुठं बोलली
आता तुम्ही बोलत बसले होते ना, तुम्ही बोलत बसले होते म्हणून मी काही बोलले नाही.
आणि नाही ना, तू गेली असती तर मग याचं जमलं नसतं ना.
अगं कसं
म्हणजे?
जमायचं काय, जमायचं काय करायचंय?
ते बोरं पाडायला, बोरं पाडायला.
हा ते बरोबर आहे. ते तू गेली अशी वाटे झाली असेल ना बोराईमध्ये,
हां
पण मी आणले ना, तिच्यासाठी पण आणले ना, एवढं काय तुम्ही हे
तिला लय बोरा आवडत.
काय मॅटर, काय
करता?
हां काय मॅटर, काच मॅटर?
काय मॅटर नाही ना.
जाऊन द्या बघा, साडू याल का बाबतीत लय भारी.
हा
वर चढला जाऊ याल का लागला, बादा बादा बोरं पाडले त्यांना.
बापरे, आपला नादच नाही पुन्हा.
हा
हा लय अवघड काम आपलं.
हां मेवण्या बाई तुम्ही लय सण करता.
हा,
आता मी माणूस आहे, मी दारू पिऊन जिरतो, तुम्ही काय करणार आहे?
आणि जेव्हा तिकडे गेलो आणि जेव्हा बोरीवर चढलो, हा हायला जेव्हा असं झटके मारले दोन, ते सगळे बोरं खाली.
काय करावं आता?
हा
काय करणार आहे आता सांगा बरं तुम्ही.
अहो जीव आहे आमचा पहिल्यापासून, काही पण अर्थ करू नका तुम्ही.
हा का? हा का?
जर तसं काही लपडा आणि बिपडा असता ना माझ्या दाजी सोबत तर आणले नसते मी तुमच्या सोबत बरं का.
तुझं कावर चेहरा उतरला?
हे चार चार लेकरं पैदा नसते केले मी.
अ म्हणजे
नाही नाही, मग आम्ही कुठं काय म्हणतो
मग काय तुमचं कधी जमून का हलेन चालत पाहिजे नंदी बैलांसारखं
नाही, मग आता मला सवय नाही का बुडका.
आणि हिचं कार तोंड पडलं, तुझं कार तोंड पडलं.
असे थोबाड पाडून बसले.
आता तुम्ही दोघं जण चालले गेले, मला विचारलं पण नाही, मी आवाज देते
बरं तुम्ही, बरं थांबा, तुम्ही आम्हाला बोलता, तुम्ही पण दोघं जणच बसेल होते जवारीमध्ये, आम्ही पण तुम्हाला बोलायला पाहिजे ना.
बरं जा. नाही नाही, आम्ही कुठं तुम्हाला उठू.
हा
बरं मी काय म्हणतो, आपण जाऊ आप
उठायला काय, उठायला काय?
म्हणजे अगं म्हणजे तुम्हाला बोलते का?
नाही नाही तुम्ही तसं म्हणता, मग तुम्ही पण दोघं जण बसलेले होते, मी पण काय म्हणू शकते तुम्हाला? मग आमच्या काय मनात आहे का काळं बेरं?
अय अय
आम्ही काय म्हणलो तुम्हाला?
आम्ही काय म्हणलो का?
अय आजी, आपण गहू मोडेल का गहू उभा आहे तिथे जाऊन पाहिला पाहिजे.
हा ते काय पाहिलं का साडू, काय तुम्ही एवढा विश्वास नाही का तुमच्या तुम्हाला?
नाही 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 नाही, माझ्या नवऱ्यावर माझा विश्वास
नाही नाही, गहू सापड झाला का काय?
हा नाही नाही
मग रात्री वारायला सुटलं होतं ना.
अच्छा वारे ना म्हणत्या का?
एवढा पण ना, एवढा पण गेलेला
हा हा.
काय नाही झालं, मी बघून आले, काय झालेलं
नाही.
नाही वारण म्हणलो सपाटी पडगाव का.
नाही.
तेच पाहायला म्हणले होते.
माझा नवरा
म्हणजे आता तुम्हाला दोघांना जायचं काय?
नाही नाही.
हा मग
म्हणजे माझा नवरा एवढा बी गेलेला नाही ना, मला माहिती ना.
अहो साडू काय तुम्ही पण. हा
बावट सारखे बोलता.
एवढा डोक्यातून गेलेला नाही.
नाही आहे मला त्यांचा लढा आहे, पण असं काय पाप नका चावलं तुम्ही काय बी.
बरं एक काम करते का, तिला जा 8-15 दिवस घेऊन
हां हां तुम्ही 8-5 दिवस काय महिनाभर पाठवा, त्याचा काय विषय नाही.
जाते ना.
का बरं नाही जाणार? जाईल ना मी.
मग
आता मला जायचं थोडं बाहेर.
हा तुम्ही जा बाहेर, आहे दोघांना मी ठेवून घेते.
मी चाललोय महिनाभर वारीला.
तो महिनाभर वारेल जा तुम्ही.
हा ना,
का ग?
आका दाजी तुम्ही जरा माझ्या इथंच.
हा.
नाही आम्हाला नाही राहत नाही. एक काम करा, तुम्ही चला आमच्या घरी, लेकरं घेऊन चला.
आणि लेकरं माझे लहान लहान, त्यांची शाळा मग
हा हा शाळेची बनवून पडते आमच्या पोराचीच गंमत आहे बा.
एक काम करा, आम्ही तिला बी घेऊन जात नाही आणि तुम्ही बी कुठं जाऊ नका. माझं आधीच आहे ना लय टेन्शन असतं मला, माझ्या डोक्यात आहे ना लय गणगण असते या बाबामुळं.
हा
कसं आहे, जाऊ दे आता, झालं ते झालं, पण आता कसं.
तू लय सण केलं, लय सण केलं, लय सण
काय ग
हो, लय सहन, भरपूर सहन केलंय
केलं.
काय ग अंजली,
मी खरंच.
आता माझं कसं आहे, मी हाय बस तर बस, उठ उठ, मला काय नाही.
हा. हो.
तुझ्या तुझ्या बहिणी एवढं लाटणं तोंडामध्ये घातलं होतं, मी रात्री बोलायला गेलो होतो.
कधी
ते सुचले पहा नरड किती.
दाखवा हे बाबा हो. ते त्याच्यामुळे सुजेल वाटतं का बाहेरून?
हा हे
त्याच्यामुळं त्याच्यामुळं बोलायला कमी येतं बघ
म्यावून बा असं नका करीत जाऊ
अहो इतकं भुकत होतं दारू
मला.
तुम्ही, भले दुसरं कुठं टाकी जा पण तोंडात नका टाकी जाऊ.
पिऊ. अहो तुमचं नाव घेऊ घेऊ भुकत होतं ते, म्हणून तोंड बंद केलं मी.
हा का? हा साडू तुम्ही पण काय बी शंका घेत राहते राव.
हा दुसरा कोणाचंच नाही.
पण आता आहे ना, तुम्ही नाही का काय बोलू बी नका.
हं?
जसं मी सहन करते ना तसं तुम्ही बी सहन करा आता.
म्हणजे तू काय सहन करते?
हा. पण मग आता मग काय करायचं मग?
अगं तू काय सहन करते, मला बोलते रे मोकळं.
नाही नाही, पण हा हा अन्याय होऊन राहिला, अन्याय, गरीब अन्याय होऊन राहिला.
नाही, काय नाही. हा. हो.
अहो गरीबावर अन्याय हो राहिलाय तर मी त्यांना काय बोलते, आपला तू
मग अगं तुझं तुझं काम नाही का?
आता तो तुमचे
तू आम्हाला बी घेऊन जायचं.
हा बा अक्का तू दमून थकलेली दिसली मला, म्हणून मी तुला म्हणलं बस. आणि याला नेऊन काय करू मी तिकडं?
बाई यांचा
हे आम्ही रोजच बघतो गहू.
मग
यांचा हयात तमगुणाचा तमाशा. मी झालोय म्हातारा, त्याच्यामुळे ते आता नाटकं चालू झाली.
यांच्या डोक्यात काय काळं गोरं आलं काय?
हे बघा तसं असतं ना, तुमच्यासोबत राहिले नसते बरं का मी एवढ्या वर्षापासून. काय पण बोलू नका आणि माझ्यावर असं आळ घेऊ नका. आणि मग त्यांच्यासोबतच का बरं करेल? गावातले लोक नाही का मला? घरातले घरातच माझ्या बहिणीच्या संसाराचं वाटोळं करेल का मी?
मग आणि साडू मी तरी करेल का असं?
त्यांचा जीव आहे माझ्यात, बस एवढं आहे. मग
अहो एवढी सोन्यासारखी बायको माझीवाली. हा
त्यांचा जीव एवढा मान्य करतात ते.
मग मग फिरायला गेले, मग बायकोला घेऊन जायचं ना.
अहो ते थकेल होती,
बायको काय बायको राहते माझ्याबरोबर, तिला कधी सोडतो मी घरी? तुला सोडतो का?
जाऊ दे आता, काय बोलायला नका लावू मला.
ते लांबून आले ते प्रवास करून.
जिकडे गेलं तिकडे घेऊन जातो मी.
बरं आता मी म्हणलो चला गोवा पाहिलं, ते त्यांच्या गुडघ्या दुखती. बरं चला गोवा पाहून.
हा चला चला सगळे चला,
<laughs>
आता चला आम्ही पाहून आलो, बोरं खाऊन आलो.
आम्ही आलो पाहून आता.
जाऊ दे आता, माझं मन लय लय नाराज झालं, जाऊ दे.
नाही नाही, जा आणजी जाऊन दे तिला. गहू मोडेल जर असला ना, मग 100% शंका घ्यायची आपण.
हम्म.
गो मॉडेल कस काय गो मॉडेल?
आता ते ना डुकरं फिकर काय त्या रानामध्ये जाते नाही.
हम्म.
डुकर एक गावात राहते.
आम्ही गेलो ना उभे उभे आलो.
जाऊ दे आता कसं आहे,
काय माणूस आहे, याच्यामुळे मी मारते यांना.
हं?
असं एक शेक कायची काय बोलता.
जाऊ दे आता, झाकलेली मुठाची. जाऊ दे, काही काही बोलू बिलू नका, जाऊ दे.
ए तुझ्या डोक्यात किडे पडले काय?
बरं
म्हणजे
आता काय करा.
बरं मी काय होतो, आता तुम्ही लिगायशी करा आता.
हम्म. हा मग काय करू आता, आली होती बहिणीकडं, म्हटलं काय पाहुणचार वगैरे करल बहीण हौशी
हां हां.
अगं बाई चल ना
हौशीनं आणि
नाही त्यांचं झालं पाहुणचार, फक्त आपला
घरी, मटण आणतो मी.
आणि हम्म.
राहिलाय. त्याला पाहुणचार करून
म्हणजे
म्हणजे
बोरं खाऊन आले ना
मग बोर म्हणजे काय पाहुणचार राहतो का मेवण्या बाई?
मग पाहुणचार.
चल.
ए घरी न्यायचंय अजून त्यांना, मटण आणायचंय, खाऊ पिऊ घालायचंय.
हा मटण खायचं अजून मग.
बरं यायची का दाजी जर तिचा जर घरी आला ना, मला माझ्या खोलीत एंट्री नाही झाला, मला बाहेर बसली ती.
हा
हा मग तुम्हाला काय आलं फॅन खाली बसू देऊ मी त्यांना? फॅनची सवय, तिथे फॅन राहतो म्हणून तिथं बसवते मी.
ये बाई जाऊ दे आता, चल चाल चला हो तुम्ही पण चला घरी चला.
मी वाट्याला राखण राहतो, वाट्याला राखण.
म्हणजे
मी काय म्हणते आता आपण बी निघूया चला.
मला कुत्रे हा ना उमऱ्यात बसते बघा.
मटण खायचं आज थोडी जायचंय.
नाही नाही आई आका आता नाही जाऊ घरी.
मटण खाल्ल्याशिवाय जाणार नाही मी.
मला नाही एक कुत्रे हाकलायला ठेवते ते.
माझ्या मेवण्याला चारल्याशिवाय माझं मनच नाही मान, रात्रभर झोप यायची नाही मला.
हा मग
मग राहू दे बाई मेवण्याला इथंच, मी चालली जाते.
नको का बाई, तू बी थांब, तू बी थांब.
नाही नाही आपण दोघं बी.
नको जा तुम्ही,
तुला कांदा नाही आवडत, तू रसा खाय.
हा त्या वाट्याचे खांड
नको मी निघते आता, कसं आहे मी जाते, तुम्ही थांबा आता इथंच, तुम्ही थांबा इथंच.
हा तू रसा रसा खाय. चल. हा नाही नाही.
म्हणजे तू बी यांच्यात जमा झाली वाटतं बरं का.
बरं मी काय म्हणतो,
हा
नाही नाही काय करा,
तुम्ही करा मटणाची तयारी, मी येतो नाईटी मिटी वळून.
हा साडू तुम्ही काही डोकं बिकं फिरवलं मी गेलो.
नाही नाही काल
हा
अगं
ते
ही आता हिचं तोंड उतरलं,
आका
नाही नाही पर तिचे नाही नाही तिला डोळे आहे ना, डोळे आहे ना तिला.
काय बोल राहिली? नाही डोळे तर आहे, पण तुम्ही इकून काहीतरी घातलं वाटतं असं या बाजूला.
का नाही डोळे कान संगच आहे ना. नाही नाही घाला काय
काय नाही घातलं बितलं, चला.
हा ना
ते लोक चालले शेतातून घरी, चला आपल्या आपल्या घरी दारी चला.
चला दाजी मटण आणू आपण, चला चला हो.
हा चला.
हो
पैसे द्या मला.
नाही त्यांना पाठवू ना.
नाही तुम्ही जा, तुम्ही जा.
हा घेऊन येते का मग तुम्ही मटण?
तुम्ही काय करता इकडं?
तुम्ही घेऊन येते का?
मटण नाही तुम्हीच खा, काय करायचं तुम्ही करा.
हा
वैताग
आणि तुम्ही कुठे निघाले
अरे
आलाय हो बाई, काय करा
मग? तुम्ही कुठे निघाले?
मी चालू जीव द्यायला.
त्या माणसाला बी.
अरे
इकडं हो असं.
नाही नाही मी चालू जीव द्यायला.
ओ शिरपतराव, ओ साडू, ओ ओ साडू, अरे ओ साडू, ओ साडू, असं ना करो.
हो दाजी आता काय करू मी यायचं? हो आता काय करा, जा बरं जा दाजी जा बरं. या दादा जीव द्यायला गेले बाई तिकडं, काय करू अक्का मी या पाहुण्याच्या नवऱ्याच्या डोक्यात काय येतं माझ्या, सांग बरं.
पण मला तू सांग, तू तिकडं का गेली होती बरं?
हा अगं मला दाजीनं बोरं पाडून दिले, यांना जर हातपाय यांचा पाय मोडेले, यांना बोरं पाडता येत नाही, झाडावर चढता येत नाही, तर दाजींना मला पाडून दिले, मग काय फरक पडला?
मला
तुझा माझ्यावर विश्वास आहे ना?
मला तुझ्यावर विश्वास आहे, तू माझी बहीण आहे
हं? मग नाही नाही बहिणीचं कोणी घर घालेल का तू सांग?
माहिती आहे, पण तुम्ही असं मला पण बोलली असते ना ग, चला बुवा चाल बुवा का काय.
हं? अगं आका तू एवढं लांबून प्रवास करून आली म्हणून मी तुला चल नाही आणलं
चला.
जाऊ दे आता काय.
का?
काय म्हणते मेवणे बाई, ये म्हणे तुमचं लफडं आहे म्हणे, मी जीव द्यायला चालू.
नाही नाही
कधी लफडं केलं आपण?
ओ माझ्या बहिणीचं काय घर घालू नका बरं का तुम्ही.
हा
कायच लपडण लुपडं आमचं?
काय बावटाने करू राहिले?
हा
मी काय म्हणतो, तुम्ही साडू आहे ना, तुम्ही तुमच्या घरी, आम्ही आमच्या घरी.
बरं चालेल, काय हरकत नाही, काय
तुम्ही आमच्या घरी यायचं नाही, आम्ही तुमच्या घरी येणार नाही.
हा चालेल, ठीक आहे चालेल, आता नाही
हरकत नाही, काय हरकत नाही.
म्हणजे का बरं यायचं नाही?
येणार.
माझी बहीण काय
नाही
नाही जाऊ दे मेवणे बाई,
आम्ही भेटायचंच नाही का?
जाऊ
जाऊ दे, काय नाही,
हं?
नाही, आम्ही काय येणार नाही,
नाही काय नाही, जाऊ दे,
मग आपलं खाय प्यायचं, माझं लाड पुरण कोण सांगा मग?
तुम्ही सुखी,
जाऊ द्या
मी आहे
तुम्ही सुखी जीवन.
त्यांना लय सण.
लाडबोळ.
काय तुम्हाला समजतं का काय आणायला लावलं का तुम्हाला? कॅडबरी म्हणलं का तुम्ही वेगळंच काहीतरी घेऊन येता?
ए जाऊ दे ना ग बाई, जाऊ दे.
हा
मी काय म्हणते, सुखी जीवन जगा, आमचा बी तुम्हाला ताण नाही तुमचा.
हा मग एवढं डायरेक्ट जीव द्यायला जायचं का?
तुमचा पण आम्हाला काही ताण नाही आहे. तुम्ही तिकडे हॅपी जगा, आम्हाला बी हॅपी जगू द्या. काही मरण बिरणचं नाव काढू नका आणि मरायला मरायला जाऊ नका.
हो मेव ना बाई, जाऊ द्या, काही नाही, नाही म्हणते ना, जाऊ द्या. बरं का म्हणून नका करू, ते जीव द्यायला चालले ते डायरेक्ट.
चला बरं का, आता मी
हां
मग असं
काय म्हणते,
बरं आज हां बरं का मेव ना बाई, हे काय आहे आज आज शंका येते ना, रिकामटा जीव बिव देईल, जाऊ दे, लहान आहे मेवणी का जात जाईल मी तिचे तिचे लाड करीत जाईल, एवढं काय.
बिनविश्वासी माणूस काहीच कामाचा नाही बाई. हा. आता काय 56 बार जाते जीव द्यायला, काय मरत नाही. माझ्या लहान बहिणी का?
हा लहान आहे मेवणी आहे म्हणजे
अहो काही आहे का डोकं बी काय आहे का? डोकं आहे का खोकं झालंय?
तर
चल चल आपलं आपलं घरी.
जाऊ दे ना, काय झालं लाड केला तर काय
नाही मग खोकं
हा काय आलं?
फरक पडतो?
अगं मग आता तिचं लाड करायचं मी म्हणजे
झालंय का? का गोळ्या संपल्या? संपल्या?
चल आपण जा.
आयला तुझ्या डोक्यात तसं येऊ राहिलं काय? अरे चल बाई चल, काय लहान आहे काय नको, मोठी कडे नको, चल.
संपल्या का?